नमस्कार भडगावकर, ROKHTHOK MARATHA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी बघत आहोत की जे भडगाव आणि पाचोरा तालुक्याचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. पाचोरा आणि भडगाव या नगरपालिकेवर युतीची सत्ता असताना देखील या ठिकाणी आपल्या आमदार महोदयांनी चॅलेंज केलेलं होतं. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांना चॅलेंज केलं होतं की चुलीस आमंत्रण द्या आणि पाचोरा भडगाव या नगरपालिकेमुळे ही युती देखील तुटलेली आहे. भाजप आणि सेनेची युती तुटलेली आहे. तर तेच कारण होतं की भडगाव नगरपालिका भडगाव नगरपालिकेत या स्ट्रॉंग रूम जवळ आपण बघत आहोत, इथे अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत सगळे सिक्युरिटी तैनात झालेले आहेत. जे काही चर्चा चाललेले आहे, कमल खिलेगा वगैरे वगैरे, या सगळ्या अफवांवर आपल्या भडगाववासियांनी कुठलीच विश्वास न ठेवता या ठिकाणी बघा किती कडक आणि सुरक्षा व्यवस्था इथे तैनात केलेली आहे. आणि त्याचसोबत विद्यमान आमदार महोदय यांनी देखील इथे यांची वैयक्तिक देखील आपल्याला सुरक्षा ठेवलेली आहे. आपण हे समोर बघत असताना हे आमदार किशोर पाटील यांनी उपस्थित केलेली ही समोर त्यांनी इन कॅमेरा त्यांची देखील इथे पर्सनल सिक्युरिटी ठेवलेली. आपण ह्या ठिकाणी उभे आहोत. इथे जे ज्यांचे नियंत्रण आहे ते आपले डेप्युटी इंजिनियर इरिगेशन डिपार्टमेंटचे आदरणीय या ठिकाणी चव्हाण साहेब आहेत. सर, आपण काय सांगाल आणि कशा पद्धतीने आपले चाललेलं आहे?
या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने अतिशय चोख बंदोबस्त आहे. या ठिकाणी कुठल्याही वाहूंना चान्स नाही आहे आणि प्रशासनातील प्रत्येक क्लास वन अधिकारी, अ, इतर सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्व अ, आ, म्हणजे या तीन शिफ्टमध्ये अ, दोन अधिकारी या ठिकाणी, म्हणजे सहा ते बारा, सहा ते दोन, दोन ते आठ आणि आठ ते सकाळी परत अ, सहा वाजेपर्यंत असे तीन शिफ्टमध्ये क्लास वन आणि क्लास टू अधिकाऱ्यांच्या ड्युट्या लावलेल्या आहेत आणि सर्व प्रशासनातील अ, पोलीस कर्म कर्मचारी या या ठिकाणी उपस्थित असतात.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. हं. बरोबर. हम्म, हं. हम्म. बरोबर. बरोबर.
तसेच एस आर पीचे गार्ड आणि त्यांची टीम या ठिकाणी आहे आणि वेळोवेळी या ठिकाणी प्रशासनातील व अ, मंत्री आपलं अ, जिल्हा प्रशासन प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी अधूनमधून फेऱ्या मारत असतात आणि चेकिंग त्यांचं चालू आहे.
बरोबर. बरोबर. आमदार. बरोबर. मित्र, आपण जे बघतोय स्ट्रॉंग रूम, या ठिकाणी मुंगी देखील शिरायला जागा नाही अशी इथे अगदी जे पहारेकरी आहेत भडगावचे ठाणे अंमलदार इक्बाल रशीद शेख हे देखील इथे उपस्थित आहेत. या ठिकाणी कुत्रं येऊ शकत नाही, इथे मांजरं येऊ शकत नाही. या ठिकाणी एवढी कडक सुरक्षा व्यवस्था आहे. ही कडक सुरक्षा व्यवस्था ब- भेदून कोणाची या ठिकाणी हिंमत होणार नाही. या ठिकाणी जे चोवीस तास सेवा देत आहेत इथले ठाणे अंमलदार इक्बाल रशीद शेख दादा, आपण कशा पद्धतीने इथे ऍडजस्ट करतात?
आम्ही इथे जेवढे पोलीस कर्मचारी आहात सर्व निवडणूक अधिकारीच्या हाताखाली काम करीत आहोत व आमच्या वरती देखरेखसाठी जे वरिष्ठ अधिकारी ते वेळोवेळी आम्हाला भेट देतात व सूचना करतात आणि आम्ही चोवीस तास इथे उभा पहारा करतो आणि आजूबाजूचा परिसर आम्ही पूर्ण वेळोवेळी चेक करत राहतो आणि आमचे अंमलदार लोक वेळोवेळी पहारा करतात आणि आम्हाला इथे कोणाचाही काही प्रॉब्लेम नाही. इथे आम्ही चोख बंदोबस्त करीत आहोत आणि वरिष्ठ येऊन आमचे माननीय P I S O Bhadgaon Sharma साहेब येऊन आम्हाला योग्य वेळोवेळी सूचना देतात व निवडणूक अधिकारी यांचे आदेशानुसार व आमच्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही इथे काम करीत आहोत.
बघा भडगावकर, सलाम आहे पोलीस डिपार्टमेंटचा कार्यालय, सलाम आहे महसूल विभागाच्या कार्यालय, सलाम आहे आमच्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या कार्यालय. ROKHTHOK MARATHAसाठी मी विठ्ठलराव मराठे, जळगाव. धन्यवाद.